जुनी पेन्शनचा अंतिम निर्णय सप्टेंबर महिन्यात होणार. तपासणी समितीची पहिली झूम सभा संपन्न. 26,900 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होणार. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. जुनी पेन्शनचा अंतिम निर्णय सप्टेंबर महिन्यात होणार असून 14 वर्षांपासूनचा जुनी पेन्शनचा वनवास संपण्याची आशा निर्माण झाली आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त पण 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना 1982ची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी सर्वोच्च न्यायालयात श्री प्रदीप महल्ले आणि इतर 29 जणांनी याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर 21 ऑगस्टला अंतिम सुनावणी होणे अपेक्षित होते, पण अंतिम सुनावणी होऊ शकली नाही, कारण माजी आमदारांनी शिक्षकांना सोबत घेऊन सरळ सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली. यावर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नापसंती दर्शवली आहे. उच्च न्यायालयात याचिका दाखल न करता सरळ सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करणे अयोग्य आहे. त्यामुळे माजी आमदार दराडे आणि इतरांनी दाखल केलेली याचिका सर्वोच्च न्यायालयाने डिसमिस केली आहे. 21 ऑगस्टला आनंदाची बातमी यासाठी महत्त्वाची होती की पेन्शन योद्धा श्री प्रदीप महल्ले यांनी दाखल केलेल्या याचिकेवर मात्र सुनावणी झाली, परंतु निर्णय झाला नाही, कारण प्रदीप महल्ले आणि इतर 29 जणांनी पेन्शनच्या अनुषंगाने याचिका दाखल केली असल्याने त्यावर सुनावणी न झाल्याने त्या संदर्भात न्यायालयाने निर्णय दिला नाही. केवळ इतर याचिकांचा अभ्यास करून सर्वोच्च न्यायालय 2 आठवड्याच्या आत आपला निर्णय देण्याची शक्यता निर्माण झाली आहे. 21 ऑगस्टला झालेली महत्त्वाची बाब अशी की राज्य सरकारच्या वकिलाने न्यायालयाला सांगितले की जुनी पेन्शन देण्यासंदर्भात राज्य सरकारने तपासणी समिती गठीत केली आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला तारीख वाढवून द्यावी, परंतु सर्वोच्च न्यायालयाने तारीख वाढवून देण्यास स्पष्ट नकार दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने तारीख वाढवून देण्यास स्पष्ट नकार दिल्याने लवकरच जुनी पेन्शन संदर्भात अंतिम निर्णय होण्याची शक्यता वाढली आहे. येणाऱ्या सप्टेंबर महिन्यात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त पण 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळातील शिक्षक कर्मचारी यांना गोड बातमी भेटण्याची शक्यता आहे. तपासणी समितीला 13 सप्टेंबरपर्यंत आपला अहवाल देणे आवश्यक आहे, असं राज्य सरकारने सांगितलेलं आहे. या तपासणी समितीने आपला अहवाल सकारात्मक दिला तर राज्य सरकार जुनी पेन्शनची घोषणा सप्टेंबर महिन्यात करू शकते किंवा राज्य सरकारने तशी घोषणा केली नाही तर सर्वोच्च न्यायालय 2 आठवड्याच्या आत आपला निर्णय देण्याच्या तयारीमध्ये आहे. या अनुषंगाने 18 सप्टेंबरपर्यंत किंवा त्यापूर्वी सर्वोच्च न्यायालय जुनी पेन्शनच्या बाजूने अंतिम निर्णय देण्याची 100% शक्यता आता निर्माण झाली आहे. सप्टेंबर महिना हा पेन्शनग्रस्त शिक्षक कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व ऐतिहासिक ठरणार आहे. आशा करूया सप्टेंबर महिन्यात जुनी पेन्शन योजना लागू होऊन 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त पण 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मागील 14 वर्षांपासून जुन्या पेन्शनसाठी लढा देत आहे, तो 14 वर्षांचा प्रदीर्घ वनवास संपण्याची आशा निर्माण झाली आहे. बघूया सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देत आहे आणि राज्य सरकार या संदर्भात तपासणी समितीच्या अनुषंगाने कोणती घोषणा करणार याकडे संपूर्ण 26,900 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष आता लागलेले आहेत.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.